नमस्कार मंडळी, कसे आहात? चला, मस्त वारं सुटलेलं आहे आणि आमच्या तिकडं भाजीवाली ओरडत आहे, भाजी घ्या भाजी. छान येते दारात, घेते मी पण घेते तिच्याकडून भाज्या. चला, आज असं वातावरण आहे, फक्त ढग येतात आमच्या इथं. असं जोरात पाऊस झालंच नाही, पावसाळ्यासारखं असतं तसं. छानपैकी वारं सुटले आणि हे बघू शकताय किती छान वाटते नाजूक फुल. Wow wow, that's like wow. चला, आली बघा भाजी इकडं वाली इकडं. मला पण घ्यायच्यात भाज्या जरा. चला, आज संकष्टी पण आहे आणि सोमवार पण आहे. मस्तपैकी आमच्या घरात उपवास पण आहेत आणि <laughs> काही जणांचे उपवास पण नाहीत, त्यामुळे आज उपवासासाठी केलेला आहे मस्तपैकी बटाट्याची आमटी. उकळते बटाट्याची आमटी आणि इकडे केलेला आहे भात, त्याचा आपला बगरीचा भात केलेला आहे छानपैकी. आता उतरून ठेवला, गरमच आहे. आज असं आहे नियोजन उपास. अजून तळण पण तळायचं आहे मला, म्हटलं सगळा स्वयंपाक करून घेऊ, मग तळण तर आहे. मस्तपैकी बटाट्याची आमटी केलेली आहे उपवासासाठी. आणि ज्यांचा उपवास नाही, माझा नसतो उपवास, त्यामुळे इथं केलेली आहे मी तुरीच्या डाळीची आमटी केलेली आहे मस्तपैकी. तुरीच्या डाळीची आमटी आणि इकडे केलेली आहे बटाट्याची भाजी. हे जे पराठे करणार आहे भाजीचे, आणि भाजी खायची चपातीबरोबर. असं चाललेलं आहे. भात आहे इकडं आणि कणिक मळलेलं आहे. आता चपात्याच करणार आहे. तुला म्हटलं एखादा व्हिडिओ घेऊ म्हणून घ्यायला लागले. बघू शकता असं आहे आज मस्तपैकी नियोजन. छानपैकी आज मी खाल्ला मस्तपैकी. हे रात्रीचा भात होता गरम करून त्याच्यावर ते आपलं फरसाणा टाकून खाल्ला. <laughs> असं केलेलं आहे आज नाश्त्याचं. ते सगळं छानपैकी आवरलेलं आहे सगळं. आणि मला द्यायची आहे भली मोठी रद्दी काढून ठेवली, बघू शकता एवढी रद्दी. तो रद्दीवाला ओरडत आला का द्यायची आपली. <laughs> आणि बघ हे त्याचा आहे काय ते मिरची खूप वाढले पण मिरच्याच आल्या नाहीत अजून, आता येतील मला वाटतंय. सगळं पसरलंय बघू शकता इकडं. तर वारं लागते पण ऊन लागत नाही या झाडाला एकाच. आणि ओझं आहे ना याचं बुक, पाण्याचं कॅन असतो ना तो अर्धा करून त्याच्यामध्ये माती टाकून मग मी रोपं लावलेली आहेत ह्याची मिरचीची छानपैकी. चला असं आहे आज मस्त. इकडं पण आहेत, हे काढून ठेवले मी सगळं काल पूर्ण घर आवरलं सगळं आणि रद्दी काढून ठेवली. आता चपात्या करून घेते.